नमस्कार, मी Swati Waghmode. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर प्रेग्नंट असाल आणि लवकरच आई होणार असाल तर तुम्हाला हा प्रश्न पडलाच असेल की प्रेग्नन्सीमध्ये जे stretch marks येतात आपल्या बॉडीवर ते कसे घालवायचे, stretch marks येऊ नये म्हणून आपण काय करू शकतो, असे बरेच प्रश्न हे तुम्हाला पडले असतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला या व्हिडिओमध्ये बरेच ट्रिक्स आणि बऱ्याच कोणत्या टाईपच्या क्रीम तुम्ही लावू शकता याबद्दलची संपूर्ण माहिती मिळेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आणि पूर्ण पहा. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की कोणतीही क्रीम हे stretch marks पूर्णपणे घालवू शकत नाही. हां, एखादी क्रीम ते stretch marks कमी करू शकते, म्हणजे पूर्णपणे लाईट करू शकते, परंतु पूर्णपणे stretch marks जातील अशी कोणतीही क्रीम अजूनपर्यंत तरी बाजारात उपलब्ध नाही. त्यामुळे तुम्हाला stretch marks सुरुवातीपासूनच येऊ नयेत याची काळजी घ्यायची आहे. जसं की तुमची प्रेग्नन्सी स्टार्ट झाली तर त्या प्रेग्नन्सीच्या पहिल्या महिन्यापासूनच जर तुम्ही stretch marks येऊ नये म्हणून काळजी घेतली तर तुमच्या बॉडीवर प्रेग्नन्सीनंतर किंवा प्रेग्नन्सीच्या थर्ड ट्रायमेस्टरमध्ये stretch marks ही येणार नाहीत. त्यासाठी तुम्हाला सुरुवातीपासूनच काळजी घ्यावी लागेल. कारण जेव्हा आपली प्रेग्नन्सी स्टार्ट होते तेव्हापासून जर आपण आपल्या शरीराची काळजी घेतली, आपल्या स्किनची काळजी घेतली तर आपली स्किन ही हेल्दी राहते आणि त्यामुळे stretch marks हे बऱ्यापैकी येत नाहीत. ते खूप क्वचित येतात, म्हणजे खूप कमी येतात, बट जास्त येत नाहीत. कारण तुम्ही पाहिलं असेल बऱ्याच स्त्रियांच्या पोटावर किंवा पायावर stretch marks आलेले असतात, ते यामुळे की त्यांनी त्यांच्या त्वचेची काळजी घेतलेली नसते. तर सर्वात आधी आपण जाणून घेऊयात की stretch marks कुठे कुठे येतात. तर आपल्या शरीरावर जो आपला पोटाचा भाग असतो त्यावर stretch marks येतात. त्यासोबतच छातीचा भाग म्हणजे जे आपले ब्रेस्ट असतात त्यावरही stretch marks येतात. त्यासोबतच आपले थाईज म्हणजे आपल्या ज्या मांड्या असतात त्यावर stretch marks येतात. त्यासोबतच काही लोकांना म्हणजे काही स्त्रियांना हे कमरेवर येतात किंवा ज्या आपल्या पोल्ट्र्या असतात म्हणजे गुडघ्याच्या खालचा जो भाग असतो पाठचा त्यावर येतात. अशा पद्धतीने शरीराच्या या भागावर stretch marks येतात आणि काही स्त्रियांना काही भागावर येत नाहीत, काही भागावर येतात. सो ते प्रत्येक स्त्रीवर अवलंबून आहे की त्या व्यक्तीला stretch marks कुठे आलेले आहेत. अशा पद्धतीने stretch marks हे शरीरावर येतात. सर्वात आधी आपण हे जाणून घेऊयात की stretch marks हे का येतात.
लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही प्रेग्नंट असता तेव्हा तुमचं वजन वाढतं, त्यासोबतच पोटातील बाळाचं वजन वाढतं आणि आपले हार्मोन्स चेंज होत राहतात आणि यामुळे तुमच्या शरीरामध्ये बरेच बदल होत असतात आणि या बदलावामुळे आणि आपल्या वाढणाऱ्या वजन यामुळे आपली जी स्किन असते ती ताणली जाते. जेव्हा स्किन ताणली जाते तेव्हा त्यावरती काही लाईन्स तयार होतात, म्हणजे जे आपली स्किनची वरची लेअर असते ती फाटली जाते आणि ती फाटल्यामुळे त्याच्यावरती काही लाईन्स तयार होतात आणि त्या लाईन्स म्हणजेच stretch marks. ते एक प्रकारची जखम असते जी आपल्याला त्याच्यामुळे त्रास होत नाही, म्हणजे पेन होत नाही, फक्त ते दिसायला चांगलं दिसत नाही. सो या पद्धतीच्या गोष्टी प्रेग्नन्सीमध्ये होतात. आता या गोष्टी होण्यापासून आपण थांबवू शकत नाही, परंतु जर आपण आपल्या स्किनची योग्य पद्धतीने काळजी घेतली तर ज्या लाईन्स असतात त्या पुसट येतात किंवा दिसणार नाहीत अशा पद्धतीच्या येतात. त्यामुळे जे stretch marks असतात, ज्याला आपण त्या लाईन्सला म्हणजे आपण stretch marks बोलतो, सो ज्या ते stretch marks असतात ते खूप लाईट येतात आणि ते आपल्याला दिसत नाहीत. तर दोन टाईपचे stretch marks असतात. एक म्हणजे व्हाईट, मी इथे फोटो देते, त्यावरून तुम्हाला कळेल की काही स्त्रियांना हे व्हाईट stretch marks येतात, ज्या लाईन्स ज्या असतात त्यांच्या त्या व्हाईट असतात आणि काही स्त्रियांना ह्या रेड stretch marks येतात, ते अशा ब्राऊन लाईनमध्ये येतात. सो अशा पद्धतीचे दोन टाईपचे stretch marks हे स्त्रियांना येतात. आता तुम्हाला कोणता stretch marks आला आहे तो तुम्ही पाहून ओळखू शकता आणि त्या पद्धतीने त्यावर उपाय करू शकता. stretch marks येऊ नये म्हणून आपण काय करू शकतो? तर stretch marks येऊ नये म्हणून आपल्याला जास्तीत जास्त पाणी प्यायचं आहे. जितकं जास्त तुम्ही पाणी प्याल, तुमच्या शरीराला हायड्रेट ठेवाल, तितकी तुमची स्किन ही हेल्दी राहते, सॉफ्ट राहते, त्यासोबत हायड्रेटेड राहते आणि त्यामुळे जेव्हा स्किन ताणली जाते तेव्हा स्किनला इतका त्रास होत नाही आणि stretch marks हे खूप कमी येतात. त्यासोबतच तुम्हाला स्किनला तुमच्या मॉइश्चराईज ठेवायचं आहे, म्हणजेच तुम्हाला दिवसातून 2 ते 3 वेळा तुमच्या शरीरावर, तुमच्या स्किनवर क्रीम अप्लाय करायची आहे, म्हणजेच मॉइश्चरायझर अप्लाय करायचं आहे, जेणेकरून तुमची स्किन ही मऊ राहील, सॉफ्ट राहील आणि जेव्हा ती ताणली जाईल, म्हणजे जसं जसं तुमचं वजन वाढेल तशी तशी ती ताणली जाईल तेव्हा तिला तितकासा त्रास होणार नाही आणि stretch marks येणार नाहीत. तुम्ही कोणत्या पद्धतीची क्रीम लावू शकता? तर तुम्ही शिया बटर तुमच्या स्किनला लावू शकता. हे माझ्या डॉक्टरांनी मला सजेस्ट केलं होतं माझ्या प्रेग्नन्सीच्या वेळी आणि ते मी वापरलेलं आहे आणि खूप छान ती क्रीम असते आणि ती लावल्यानंतर बऱ्यापैकी stretch marks हे येत नाहीत. माझ्या डॉक्टरांनी ही क्रीम मला सजेस्ट केली होती. त्या पद्धतीने जर तुमच्याही डॉक्टरांनी तुम्हाला कोणती क्रीम सजेस्ट केली असेल तर ती तुम्ही लावू शकता, किंवा जर नसेल केली तर अशा पद्धतीची क्रीम तुम्ही विकत घेऊ शकता आणि ती तुम्ही लावू शकता.
या क्रीमची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. शिया बटर म्हणजे खूप ते थिक असतं खूप जास्त आणि त्यामुळे तुमची स्किन ही खूप चांगल्या प्रमाणात मॉइश्चराईज राहते. ही क्रीम तुम्हाला सकाळी म्हणजे आंघोळीनंतर लावायची आहे, त्यासोबतच रात्री झोपतानाही लावायची आहे. अशा पद्धतीने 2 टाईम तुम्ही ती क्रीम लावू शकता. माझी स्किन ही खूप ड्राय स्किन आहे आणि माझी प्रेग्नन्सी जवळपास थंडीमध्ये होती, म्हणजे माझा जो थर्ड ट्रायमेस्टर होता जेव्हा stretch marks हे खूप जास्त येतात त्यावेळी थंडी चालू होती आणि माझी स्किन ऑलरेडी ड्राय असल्यामुळे मी 3 वेळा ही क्रीम अप्लाय करत होते, म्हणजे सकाळ, दुपार आणि संध्याकाळ. पण तुम्हाला हवं असल्यास तुम्ही 2 टाईम ही लावू शकता, म्हणजे सकाळी आंघोळीनंतर आणि रात्री झोपण्याच्या आधी तुम्हाला ती क्रीम लावायची आहे. तर आपण क्रीम कुठे कुठे लावू शकतो? तर सर्वात आधी तुम्हाला ती क्रीम तुमच्या पोटावर लावायची आहे, म्हणजे तुमच्या पोटाचा जो पूर्ण भाग असेल त्यावरती ती क्रीम लावायची. त्याच्यानंतर तुमच्या मांड्यांवर लावायची, त्यासोबतच छातीवर म्हणजे ब्रेस्टवर लावायची, त्यानंतर तुमच्या पायावरही लावायची. जितकी चांगलं व्यवस्थित तुम्ही ती क्रीम वापराल तितके तुम्हाला stretch marks कमीत कमी येतील. जर तुम्ही क्रीम लावण्यासाठी कंटाळा केला तुमच्या प्रेग्नन्सीमध्ये तर तुम्हाला stretch marks हे हमखास येऊ शकतात, त्यामुळे क्रीम लावायला अजिबात विसरायचं नाही. त्यासोबतच तुम्हाला मॉइश्चरायझरही तुमच्या स्किनला लावायचं आहे. तुम्ही जे मॉइश्चरायझर यूज करत असाल ते मॉइश्चरायझर तुम्हाला तुमच्या स्किनला लावायचं आहे, म्हणजेच पूर्ण बॉडीला, म्हणजेच जास्तीत जास्त तुमची स्किन ही सॉफ्ट राहील. माझी स्किन ड्राय आहे त्यामुळे मी मॉइश्चरायझरही यूज करत होते. जर तुमची स्किन ड्राय नसेल, ऑइली असेल तर तुम्ही मॉइश्चरायझर नाही यूज केलं तरीही चालेल, फक्त तुम्ही शिया बटर यूज करू शकता. मी माझ्या प्रेग्नन्सीमध्ये पूर्ण वेळ म्हणजे जवळपास माझ्या पहिल्या महिन्यापासून मी ही क्रीम वापरत होते आणि रेग्युलर लावत होते. बट फक्त एक प्रॉब्लेम झाला माझ्याकडून, तो म्हणजे की मला हे माहीतच नव्हतं की stretch marks हे कुठे कुठे येतील. म्हणजे मला असं वाटलं की फक्त ब्रेस्टवर आणि आपल्या पोटावर stretch marks येऊ शकतात, पण त्याच्या व्यतिरिक्त stretch marks इतरही काही भागावरती येतील असं वाटलं नाही किंवा याबद्दलची माहिती मला पूर्ण नव्हती. त्यामुळे मी माझ्या थाईसवर जास्त क्रीम लावली नाही, कधीतरीच लावली आणि त्यामुळे माझ्या थाईसवर काही stretch marks आहेत. सो म्हणून मी तुम्हाला हा सल्ला देईन की तुम्ही ही क्रीम रेग्युलर बेसिसवर लावा आणि जराही क्रीम लावायला विसरू नका आणि तुमच्या पायावरही पूर्णपणे क्रीम अप्लाय करा. जर तुम्ही प्रेग्नन्सीमध्ये तुमची काळजी घेतली नाही आणि प्रेग्नन्सीनंतर जेव्हा तुम्हाला stretch marks येतील तेव्हा ते घालवणं खूप मुश्किल आहे, म्हणजे ते थोडंसं त्रासदायक आहे. त्यामुळे आधीपासूनच जर तुम्ही तुमच्या स्किनची काळजी घेतली तर stretch marks तुम्हाला येणार नाहीत आणि तुमची स्किन ही खूप छान दिसेल, कारण आलेले stretch marks घालवणं थोडंसं अवघड आहे.
त्यासोबतच तुम्हाला तुमचा आहार हा पौष्टिक ठेवायचा आहे. जितका तुम्ही हेल्दी आहार घ्याल तितकी तुमची बॉडी ही चांगली राहते आणि त्यामुळेही stretch marks येत नाहीत. जर तुम्ही तुमचा आहार व्यवस्थित ठेवला नाहीत तर stretch marks येण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. दररोज सकाळी अंघोळ झाल्यानंतर लगेच तुम्हाला अशा पद्धतीची क्रीम लावायची आहे. या क्रीममुळे बाळाला कोणताही धोका नसतो, त्यामुळे तुम्ही बिनधास्त या अशा पद्धतीची क्रीम लावू शकता. त्यासोबतच व्हिटॅमिन ई युक्त आहार तुम्हाला घ्यायचा आहे, म्हणजे व्हिटॅमिन ई युक्त जे पदार्थ असतात ते तुम्हाला खायचे आहेत, जेणेकरून आपली स्किन ही चांगली राहते. कारण आपल्या स्किनला चांगलं ठेवण्याचं काम हे व्हिटॅमिन ई आपल्या शरीरात करतं आणि जितकं ते तुम्ही जास्त खाण्याचा प्रयत्न कराल वेगवेगळ्या पदार्थांमधून तितकी तुमची स्किन ही चांगली राहील. पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपल्या स्किनला प्रेग्नन्सीमध्ये खूप जास्त खाज येते, म्हणजे आपल्या पूर्ण बॉडीलाच प्रेग्नन्सीमध्ये खाज येते. आणि बऱ्याच स्त्रिया काय करतात की जिथे खाज येते तिथे खाजवतात, नखं लावतात आणि त्यामुळे आपल्या स्किनला हे जखम होते आणि तेच जखम म्हणजे त्याचेच रूपांतर स्ट्रेच मार्क्समध्ये होतं आणि ते अजून डार्क दिसायला लागतात. त्यामुळे प्रेग्नन्सीमध्ये जर तुम्हाला खाज येत असेल तर तुम्हाला अजिबातच हे नखं लावायची नाही आहे. तुमच्या स्किनला खाज आली तरी ती कंट्रोल करायची आहे. त्या स्किनला जे मॉइश्चराईज ठेवाल तितकी स्किन चांगली राहील. बट खाज आल्यानंतर तुम्ही खाजवू नका किंवा नखं लावू नका तुमच्या स्किनला, कारण जास्त stretch marks येण्याचा धोका असतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं वजन जे असतं प्रेग्नन्सीमध्ये ते हळूहळू वाढायला हवं. एकदम रॅपिड जर अचानक वजन वाढलं तर stretch marks हे येतातच, कारण वजन आपलं हे हळूहळू वाढलं तर तुमच्या ज्या स्किनला हळूहळू वेळ मिळतो रिकवर होण्याचा. परंतु जर अचानक तुमचं वजन जास्त वाढलं तर स्किन ही खूप जास्त डॅमेज होते, ती जास्त फाटते आणि त्यामुळे stretch marks हे येतात. त्यामुळे तुमच्या वजनावरही तुमचं लक्ष असायला हवं की प्रेग्नन्सीमध्ये किती वजन वाढायला हवं यावर तुम्ही लक्ष ठेवा आणि हळूहळू ते वाढवा, अचानक वाढवू नका. त्यामुळे तुमचा आहार हा तुम्हाला योग्य ठेवायचा आहे आणि तुमच्या आहारावर लक्ष ठेवायचं आहे, जेणेकरून तुमचं पोटातील बाळही हेल्दी राहील आणि तुम्हीही हेल्दी राहाल. जर तुम्हाला खूपच महाग वाटत असेल ही क्रीम तर तुम्ही ती एकदा वापरू शकता, म्हणजे सकाळी अंघोळ केल्यानंतर तुम्ही ही क्रीम एक टाईम लावा आणि दुसरे टाईम म्हणजे रात्री झोपताना तुम्ही तुमच्या बॉडीवर कोकोनट ऑइल लावू शकता. जसं क्रीम लावतो आपण तशाच पद्धतीने कोकोनट ऑइल लावायचं, त्यानेही स्किन मॉइश्चराईज राहते. पण सो तेही एक सेकंड सोल्युशन आहे स्किनला मॉइश्चराईज ठेवण्याचं. जर तुम्हाला ही क्रीम महाग वाटत असेल तर तुम्ही कोकोनट ऑइल लावा दिवसातून एकदा आणि एकदा ही क्रीम लावा. बट कोकोनट ऑइलमुळे काय होतं की आपली स्किन ही चिपचिप फील होते आपल्याला आणि दिवसभर काहीतरी ऑइल आपल्या स्किनवर आहे, म्हणजे ज्यांची स्किन ऑलरेडी ऑइली असते त्यांना या तेलाचा जास्त त्रास होणार आहे, कारण त्यामुळे त्यांना पिंपल्स येऊ शकतात. त्यामुळे कोकोनट ऑइल जर तुमची ड्राय स्किन असेल तर तुम्ही रात्री एकदा झोपताना लावू शकता, परंतु जर तुमची ऑइली स्किन असेल तर तुम्ही लावू नका, म्हणजे हा पर्याय तुमच्यासाठी नाही, तुम्हाला शिया बटरच लावावं लागेल. आता जाणून घेऊयात, जर तुम्हाला stretch marks ऑलरेडी आलेले असतील, म्हणजे तुमची प्रेग्नन्सी होऊन गेली असेल आणि तुम्हाला ऑलरेडी तुम्ही ह्या गोष्टीची काळजी घेतली नाहीत प्रेग्नन्सीमध्ये आणि त्यानंतर तुम्हाला stretch marks आलेले आहेत, जर ऑलरेडी stretch marks आलेले असतील तर त्यावरही अशा पद्धतीचं बॉडी बटर किंवा ऑइल जर तुम्ही लावलं तर ते तरीही जे stretch marks असतात ते थोडेसे कमी होतात. परंतु पूर्णपणे जाण्यासाठी जर काही वेगळी क्रीम मला मिळाली भविष्यात तर मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुमची प्रेग्नन्सी झाल्यानंतर म्हणजे तुम्हाला बाळ झाल्यानंतर लगेच वजन कमी करण्याच्या पाठी लागायचं नाही. पहिले तुमच्या बाळाला हळूहळू मोठं होऊ द्या, म्हणजे बाळाला वेळ द्या. जवळपास 7-8 महिन्यानंतर तुमचं वजन हळूहळू हळूहळू स्वतःच ते कमी व्हायला लागेल. आणि त्यामुळे जेव्हा तुम्ही तुमच्या बॉडीला वेळ देता वजन कमी करण्यासाठी, ते हळूहळू कमी करता, तेव्हाही stretch marks येत नाही. पण जर अचानक तुम्ही वजन कमी करण्याच्या पाठी लागाल जर प्रेग्नन्सीनंतर, तर काय होतं, तेव्हाही stretch marks येऊ शकतात. त्यामुळे वजन लगेच कमी करण्याच्या पाठी लागू नका, तुमच्या बॉडीला वेळ द्या रिकवर होण्यासाठी आणि एक 7-8 महिन्यानंतर हळूहळू हळूहळू ते वजन कमी होणार आहे. वजन कमी करण्यासाठी कोणत्या गोष्टी कराव्यात यावरती मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता, त्याचीही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. आणि जर तुम्हाला काही प्रश्न पडत असतील, म्हणजेच या व्यतिरिक्त जर तुमचे काही प्रश्न असतील तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला ते विचारू शकता, मी नक्कीच तुमच्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तर ही होती स्ट्रेच मार्क्सबद्दलची माहिती. ज्या गोष्टी मी माझ्या प्रेग्नन्सीमध्ये फॉलो केल्या होत्या त्या मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. आणि जर ही इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि इतर पालक किंवा इतर तुमच्या काही मैत्रिणी असतील तर त्यांच्यासोबत शेअर करा. त्यासोबतच या व्हिडिओला लाईक करा आणि अजूनपर्यंत जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि खुश राहा, आनंदी राहा, तुमच्या बाळाची काळजी घ्या, तुमची काळजी घ्या आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. या टॉपिकवर ॲक्च्युली मी अजूनपर्यंत कोणतीही क्रीम स्ट्रेच मार्क्ससाठी लावलेली नाही, त्यामुळे एक्झॅक्ट यावरती कोणती क्रीम लावावी याबद्दलची माहिती माझ्याकडे नाही. परंतु जर मला कोणती माहिती मिळाली तर मी नक्कीच तुमच्यासोबत ती शेअर करेन.